नमस्कार, सिद्धी फूड recipe मध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत गुलाब जामुनची recipe. हे प्रीमिक्सचे gulab jamun आहेत. माझ्याकडे इटमीचं पॅकेट आहे, 200 ग्रामचं पॅकेट आहे. त्याचे मी तुम्हाला gulab jamun आज बनवून दाखवणार आहे. इथे मी इटमीचं गुलाबजामुनचं पॅकेट घेतलेलं आहे, 200 ग्राम आहे. एका बाउलमध्ये काढते मी, किती आहे आपण ते बघूया. हे गुलाबजामचं मी हे घेतलं आहे. हे जवळजवळ 1.5 वाटी आहे गुलाबजामचं मिक्स. आता हे चांगलं हाताने मिक्स करून घेऊया. आणि याच्यामध्ये थोडं थोडं करून दूध घालूया. दूध मी 1 वाटी घेतलं आहे, पण मी 1 वाटी घालणार नाही, अर्धी वाटीच यूज करणार आहे. आणि थोडं थोडं करून दूध घालूया. दूध गरम पण घ्यायचं नाही आणि एकदम फ्रीजमधलं थंड पण घ्यायचं नाही, होम टेम्परेचरवरचं घ्यायचं आहे दूध. आता हे होम टेम्परेचरवरचं दूध आहे आणि मी थोडं थोडं करून घालणार आहे याच्यामध्ये. आणि आता मिक्स करूया. थोडं थोडं दूध टाकून चांगलं मिक्स करून घेऊया. एकदम दूध नाही टाकायचं आहे, नाहीतर ते खूप पातळ म्हणजे असं एकदम चिकटसारखं होईल. दूध लागलं तरच टाकू, जास्त. एकदम कडक पण पीठ मळायचं नाहीये, सॉफ्ट झालं पाहिजे. हलक्या हाताने त्याला चांगलं मिक्स करून घ्या. मी अजून थोडं दूध टाकते.
आता आपण हे चांगलं मिक्स करून घेऊया. जास्त दूध टाकू नका, मी परत सांगते, कारण डो खूप हे होईल, मग चिकट होईल. आता हा जसा आपण मिक्स करत जाऊ तसा तो सॉफ्ट होत जाईल. त्यामध्ये मी 1 चमच तूप घेतलंय. आता तूप टाकून मी हे चांगलं मिक्स करून घेते. पीठ हे असंच सॉफ्ट पाहिजे. आता आपले हे मिक्स चांगलं मळून झालेलं आहे गुलाबजामचं, एकदम सॉफ्ट झालेलं आहे आणि हे असंच सॉफ्ट पाहिजे. आता याला 10 मिनटं आपण झाकून ठेवून देऊया साईडला. मी याला 10 मिनटं साईडला झाकून ठेवते. मी ते एक पसरट भांडं ठेवलेलं आहे, ॲक्च्युली टोपच आहे हा थोडा. आता मी त्याच्यामध्ये चाचणी करून घेणार आहे. चाचणीसाठी आपल्याला 3 वाटी पाणी लागणार आहे. आणि यामध्ये आपण साखर घालणार आहोत. याच्यात मी 3 वाटी पाणी घेतलेलं आहे आणि आता मी 3 वाटी साखर पण टाकणार आहे. 3 वाटी साखर टाकली आहे मी. आता हे चांगलं मिक्स होऊन देऊया, साखर विरघळू देऊया.
आता ही साखर चांगली विरघळू देऊया. सेम वाटी मी पाणी घेतलेलं आहे, सेम वाटी मी साखर घेतलेली आहे. यामध्ये मी अखंड वेलची घालणार आहे. 3 ते 4 अखंड वेलची टाका. वेलची पूड टाकली तरी चालेल. आता हे चांगलं उकळू देऊया. साखर चांगली विरघळू द्यायची आणि चांगली उकळ येऊ द्यायची. हे ढवळत राहा, खाली साखर चिकटू नये म्हणून. आता आपली साखर विरघळते. आता या पाण्याला चांगली उकळ येऊ दे जरा. पाणी चांगलं गरम झालेलं आहे. मी याच्यामध्ये केसर टेस्ट बूस्टर जे आहे पॅकेटमध्ये ते घालणार आहे. आपण यात केसर टेस्ट बूस्टर टाकलेलं आहे, कारण हे gulab jamun चं मिक्स केसर फ्लेवरचं आहे. आता या पाण्याला चांगली उकळ येऊ द्यायची आणि 2 मिनिट चांगलं उकळू द्यायचं आहे आणि चाचणी चांगली बनवून घ्यायची. आता त्याला उकळू दे. आपले आता चाचणी चांगली रेडी झालेली आहे, तयार झाली आपली चाचणी. आता थोडी चिकट झाली म्हणजे समजायची आपली चाचणी रेडी झालेली आहे.
आता ही आपण साईडला ठेवून देऊया, तशीच झाकून मारून गॅस बंद करून टाकू आणि झाकून ठेवूया. मग आपण इकडे गुलाबजाम बनवून घेऊया. आपले हे आता पीठ चांगलं झाकून ठेवलेलं मी 10-15 मिनटं. पुन्हा एकदा त्यांना मी मळून घेते. हलक्या हाताने घ्या, जोरजोरात मळू नका. आणि आता आपण याचे गोळे बनवून घेऊया. हाताला मी थोडंसं तेल लावते आणि एकसारखे सगळे गोळे मळून घेऊया. आपण गोळे करून घेऊया चांगले व्यवस्थित, हे करून घ्या, फिरवून घ्या गोल हातावर आणि सगळे गोळे एकसारखे करून घेऊया. आता आपले सगळे गुलाबजाम आता रेडी झालेले आहेत. आता आपण हे तळून घेऊया, फ्राय करून घेऊया. आता आपण हे गुलाबजाम तेलामध्ये सोडून घेऊया थोडे थोडे करून आणि ब्राऊन रंग येईपर्यंत मीडियम गॅसवर म्हणजे मंद गॅसवरच तळूया. गॅस फास्ट ठेवायचाच नाहीये. आणि टाकायच्या आधी एकदा हाताने चांगले फिरवून घ्या त्यांना, म्हणजे फुटणार नाही. गुलाबजाम चांगले ब्राऊन रंगावर आले येईपर्यंत तळत राहा आणि बारीक गॅसवरच फ्राय करा. शक्यतो मोठा गॅस ठेवू नका, नाहीतर बाहेरून काळे होतील आणि आतमध्ये कच्चे राहतील ते. मी मुद्दामून 4-5च टाकलेत आधी चेक करायला की ते फुटतायत की नाही ते. आता हे चांगले ब्राऊन होत झालेले आहेत. मी आता हे काढते बाहेर आणि बाकीचे सोडते तेलामध्ये. आता मी ते डिशमध्ये काढून घेते आणि दुसरे आहेत ते मी याच्यामध्ये घालते, तेलामध्ये सोडते. ते फुलून वर येईपर्यंत त्याला चमचा बिलकुल लावू नका, ते स्वतःहून फुलून वर येऊ द्या.
आता आपले हे तळलेले गुलाबजाम आहेत ते मी चासणीमध्ये टाकते. चासणी गरम आहे आणि झाकून ठेवणार आहे. आता हे बाकीचे गुलाबजाम आहेत ते मी सगळे तळून घेते. तळताना पलिता आहे तो झारा, तो असा हलका हलवत राहा, म्हणजे ते गुलाबजाम आपोआप हलत राहतील. त्याला बिलकुल हे लावू नका, चमचा गुलाबजामचा बिलकुल लावू नका, नाहीतर तो फुटू शकतो. हलका फक्त हलवत राहा, जेणेकरून ते आपोआप सगळीकडे फिरतील आणि सर्व बाजूने फ्राय होतील. आता आपण सगळे गुलाबजाम असेच फ्राय करून घेऊया. हे आपले सगळे गुलाबजाम त्या तळून झालेले आहेत. ते आता मी याच्यामध्ये टाकते. पहिले पण मी याच्यात टाकलेले आहेत, चांगले फुगलेले आहेत. आता हे जे मी आता नवीन सोडले ते मी आतमध्ये घालणार आहे याच्यामध्ये. ते पण चांगले फुलावे आणि हे झाकून देऊया. अर्धा तास तरी यांना चांगलं व्यवस्थित मुरू देऊया. आता हे असेच झाकून ठेवूया, म्हणजे अर्धा तासाने चांगले मुरतील. आपले हे आता गुलाबजाम रेडी झालेले आहेत. पाहू शकता तुम्ही, सगळे मस्त व्यवस्थित फुगलेले आहेत चासणीमध्ये आणि छान ब्राऊन कलरमध्ये आलेले आहेत. असेच माझे व्हिडिओ पाहत राहा आणि माझ्या चॅनलला subscribe करा आणि बाजूला बेल आयकॉन आहे त्यावर क्लिक करा.